नमस्कार मित्रो हो मित्रो, मोदी आवास घरकुल योजनेत आता या लाभार्थ्यांना पण घरं दिली जाणार आहेत, म्हणजेच gharkul मिळणार आहे. तर मित्रो, या संदर्भात शासनाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि मोदी आवास घरकुल योजनेमध्ये या प्रवर्गातील लाभार्थ्यांचा देखील समावेश केलेला आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत कोणत्या लाभार्थ्यांना देखील आता घरं दिली जाणार आहेत हे आपल्याला समजणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात मोदी आवास घरकुल योजनेत कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रो, इतर मागास बहुजन कल्याण विभागाने तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री महोदयांनी दिनांक नऊ मार्च दोन हजार तेवीस रोजी राज्याच्या सन दोन हजार तेवीस चोवीस करिता अर्थसंकल्प विधानसभेत सादर करताना इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी येत्या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजना सुरू करण्यात येईल. तसेच या योजनेसाठी येत्या तीन वर्षात बारा हजार कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येतील. यापैकी तीन लाख घरे तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करून सन दोन हजार तेवीस चोवीस या पहिल्या वर्षात पूर्ण करण्यात येतील अशी घोषणा केली होती. त्या अनुषंगाने इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी येत्या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्याबाबतच्या प्रस्तावास दिनांक एकवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मान्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्यानुसार शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभागाने निर्गमित करण्यात आला आहे. तसेच विशेष मागास प्रवर्गातील घरकुलास पात्र कुटुंबाचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्याबाबत शासन निर्णय दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तथापि विविध स्तरावरून मोदी आवास घरकुल योजनेमध्ये विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गाचा समावेश करण्याची विनंती करण्यात येत होती. त्या अनुषंगाने मित्रहो, सदर प्रवर्गातील पात्र कुटुंबांचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्रांनो, हा शासनाने शासन निर्णय निर्गमित करून राज्यातील ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गासोबतच विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्यास व या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो, शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभागाने अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसमधील नमूद अटी व शर्ती विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांना देखील लागू राहणार आहेत. आणि सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. मित्रो, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या मान्यतेस अनुसरून सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रो, आता इथून पुढे मोदी आवास घरकुल योजनेमध्ये इतर मागास प्रवर्ग तसेच विशेष मागास प्रवर्गासोबतच विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना देखील घरकुल दिलं जाणार आहे, घरे दिले जाणार आहेत. फक्त त्या लाभार्थ्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेतून लाभ घेतलेला नसला पाहिजे. तर मित्रो, मोदी आवास घरकुल योजनेमध्ये कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, कोणत्या लाभार्थ्यांना आता या योजनेअंतर्गत घरं दिले जाणार आहेत, या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट होती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. धन्यवाद.